प्रश्नच नाही. हे महायुतीचं सरकार आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली ह्या राज्याची धोरणं ठरतात आणि त्या पद्धतीनं कारभार चालू आहे. आता शंभर दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे आणि महाराष्ट्र थांबणार नाही ही टॅगलाईन आहे. त्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेची दुःख समजून घ्यावी ह्या प्रयत्नाचा भाग आहे. कोणाला श देणं, काटशे देणं हा प्रकार नाही.
पण या अगोदर देखील तुम्ही अ, janata darbar घेत होते, तर या ठाण्याचं पालकमंत्रीपद तुम्ही भूषवलेलं होतं, मात्र या जनता दरबाराची चर्चा अधिक.
आता जनतेने काय चर्चा करावी तो माझ्या म्हणजे सांगण्याचा प्रश्न आहे. जनतेत कोण कोणी तु तुम्हा लोकांना कोणी थांबू शकतो का? तुम्ही उद्याला दिली टॅगलाईन किंवा स्पर्धा झाली, काटश श, आम्ही काय नाही बोलू शकत. तुम्ही तुमचं काम करता, आम्ही आमचं काम करतो. परंतु मी एकच सांगतो, महायुतीचं नेतृत्व एकत्र काम करते, त्या अनुषंगानं जनतेला जवळीक द्यावी ह्याच्यातून हा janata darbar झालेला आहे. ओके.
ठाण्यात तुम्ही घोषणा केली होती की ओनली कमळ कमळ कमळ, त्या अनुषंगाने हे सर्व
नाही नाही तु तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, ज्याला मी शिवसेना त्याला ओनली शिवसेना, त्याला धनुष्यबाण निवडून आली, सत्ता केली. राष्ट्रवादीत गेलो त्यावेळेला राष्ट्रवादीचं दबदबा झाला आणि राष्ट्रवादीच्या अनुषंगानं घड्याळ चाललं. आता भाजपमध्ये आलोय, भाजपचं कमलच चालणार कुठे नाही मुंबईत. आणि पक्षाने जबाबदारी दिलेल्या संपर्क मंत्री म्हणून मी निश्चितपणे कार्यकर्त्यांना दिलासा देणार, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणार आहे आणि ते कोणी कुठल्याही पक्षाला कोणी थांबवलेलं नाही.
महापालिका निवडणुकीमध्ये स्वबळावरती लढणार.
शिव शिव शिवसेने अगोदर भाजपचा हा अ, बालेकिल्ला होता, तो भाजप किल्ला पुन्हा काबीज करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
नाही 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 कशाला जनता ठरवेल ते. किल्ला म्हणजे तू काय तलवारी चाकू सुरे भाले बरचे घेऊन थोडीच जायचे. या ठिकाणी जनतेचं प्रेम संपादन करायचं आणि ते संपादन करण्याकरता सगळ्यांनीच प्रयत्न करावे. महायुतीचं यश हे सगळ्यांचं यश आहे.
पालिका निवडणुका समोर घेऊन हा जनता दरबार अ,
स्वबळावरती लढणार.
नाही नाही पालिका निवडणुका नाही. ganesh naik ज्या दिवशी मंत्री झाला त्या दिवसापासून पालिका निवडणुका होत नव्हत. निवडणुका झाल्यानंतर सुद्धा पाच वर्षे ही janata darbar चालू राहतील.
शेवटचं फक्त कमळ आणि कमळ.
लगेच निघूया.
हा.